हाय हॅलो नमस्कार, welcome to Sonu fashion designer. तर आज आपण जो रेडीमेड कुर्ता आहे त्याला बाही कशी जोडायची ते बघणार आहोत. जर व्हिडिओ कोणी नवीन बस बघत असाल तर please channel like share subscribe नक्की करा. व्हिडिओ पूर्णपणे कंटिन्यू करा. तर बघा, हा रेडीमेड कुर्ता आहे, तर आपल्याला यात या ठिकाणी बाही लावायची आहे. त्या आपण तो कुर्ता उलटा करायचा आहे, त्याच्या स्लीव्स असतात त्या काढून घ्यायच्या आहे कशाने, ओपनरने. आणि हे बघा, इथं स्लीव्स दिलेले आहेत, पण मी तुम्हाला दाखवते ह्या स्लीव्स कशा जोडायच्या. आपण जशी ब्लाऊज बाही फिटिंग बाही कटिंग करतो तशीच करायची, पण थोडीशी पद्धत वेगळी आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. आवडल्यास चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मध्यंकाळीमध्ये थोडंसं काम असल्यामुळं व्हिडिओ कंटिन्यू नाही आले, पण यानंतर व्हिडिओ कंटिन्यू होणार आहेत. आपण घरच्या घरी पण ज्यांच्याकडं ज्या महिलांकडं मशीन आहे त्यांना बाहेर बाहेर लावण्याची काही गरज नाही. एकदम सोप्या पद्धतीने स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला स शिकवणार आहे बाही कशी कुर्त्याला जॉईन करायची ते. हळूहळू का जे ओपनर असेल त्यांनी हळूहळू शिलाई काढून घ्यायची आहे, जेणेकरून ते निघणार नाही, बाकीचा कपडा खराब होणार नाही याची काळजी घ्यायची आहे आपण. चला व्हिडिओ कंटिन्यू करा. आवडल्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ज्यांनी अजून व्हिडिओला सबस्क्राईब नसेल केलं तर त्यांनी सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन व्हिडिओ टिप्स ब्लाऊज रिलेटेड आपले व्हिडिओ येत असेल. त्याचबरोबर न्यू चॅनल ओपन केला आहे सुवर्ण खेमना डेली रुटीनचं, त्या चॅनलला पण जसा याला सपोर्ट केला तसा त्याला पण करा. चला तर हे आपल्या स्लीव्ज आहे. बघा बाई, आपण सेम क करून घेतलेले आहे, म्हणजे दोन्ही सारख्या करून घ्यायच्या. त्यानंतर इस्त्री क इस्त्री वगैरे करून घ्यायचे आहे, कारण ते चुरगळलेले असतात ब्लाऊजमध्ये असतात, ते ड्रेसमध्ये असताना. आणि त्यानंतर हे बघा मी प्रेस करून घेतलेले आहे. तर आपण यांना काय करायचं आहे, आता दोन्ही म्हणजे ज्या टिपा घातलेल्या आहेत त्या आतमधून आल्या पाहिजे आणि जे सुईची बाजू त्या दोन्ही पण वरून आल्या पाहिजे, असं करायचं आहे. त्यानंतर आपण दोन्ही बाई पलटी करून घ्यायच्या आहे, सोबत धरायच्या आहे आणि त्यानंतर पलटी करायच्या आहे. त्यानंतर एकदम नॉर्मल पद्धतीनंच म्हणजे एकदम सारख्या करून घ्यायच्या आहे. कधी कधी ते कमी जास्त असतात ना, त्यामुळे ना आपण सारख्या करून घ्यायच्या आहे. आणि ही बघा, ही कुर्त्याबरोबरच बाही लांबाई कटिंग कटिंग करून आलेली आहे, पण तरी पण आपण थोडा मोंड्याची थोडी सारखी करून घ्यायची आहे. आणि जे मोंड्याचं सा मोंड्याची बाजू असते ते दोन पत्रवरती काढून थोडंसं थोडासा खोलगट आकार द्यायचा आहे. आता इथं बघा रेडी रेडीमेडच बाही कटिंग करून आलेले आहे, त्यामुळं आपण काय करणार आहे की फक्त खोलगट आकार द्यायचा आहे खालच्या बाजूला, ते पण दोन पदरावर, चार पदरावर नाही, म्हणजे दोन्ही ते बाजू पुढं आले पाहिजे. आणि पहिल्यांदा काय करायचं, एक इंचावर खून करून घ्यायचे आहे, खालल्या बाजूला एक इंच करून घ्यायचे आहे. त्यानंतर तिरकस त्यानंतर तिरकस लाईन मारायची आहे, त्यांचं मध्य करायचं आहे आणि एकदम नॉर्मल याच्यावर आपण ती कट करून घ्यायची आहे. जसे आपण लांबाई ब्लाऊजची कट करू तशी अजिबात करायची नाही आहे, कारण इथं ऑलरेडी कटिंग करून आलेली आहे म्हणून आपण नॉर्मलच कट मारला आहे. जेव्हा कट करेल नसेल तेव्हा तुम्ही ते बाही कट करू शकतात. इथं कुर्त्याबरोबरच आपण मोंडा मोंडा खोलून घ्यायचा आहे. आता मोंड्यामध्ये खोलून घ्यायचा आहे थोडंसं एक इंचभर, एक एक दोन इंच. त्यानंतर आता हे बघा, बाही उलट सुईची बाजूवरती उलटी बाजू कसं काय कळणार, कारण ते टीप आहे ना ते त्याच्यावरून कळतं आपल्याला. आता इथं मी कुर्ता पण सुईचा ठेवला आणि सुईच्याच बाजूने कधी पण फिटिंग करायची. आता हे बघा, बाही पण सुईची आहे आणि कुर्ता पण सुईचा आहे, उलटा वगैरे केलेला नाही. त्यानंतर आपण आता मोंढ्याच्या बाजूनी पाठीमागच्या बाजूनी बाही आतमध्ये घातलेले आहे, वरून कुर्त्याचं का कुर्त्याचं कुर्त्याची बाही आहे आणि एकदम हळूहळू आपण शिलाई करायची आहे, दोन्ही कापडासोबत पकडायचे आहे. तर हळूहळू आपण शिलाई करायची आहे, फास्ट करायची नाही, मध्ये करून घ्यायचं आहे. जेव्हा बाही आपण कट केली तेव्हा शोल्डरला एकदम मध्ये आला पाहिजे. आणि तुम्ही अशा प्रकारे हळूहळू हळूहळू बाही स्टिच करा. जर व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की शेअर, सबस्क्राईब, लाईक करायला विसरू नका. त्यानंतर हळूहळू आपली बाही आपण जोडली आहे, बाही आणि मेन बाईला. बघा, तुम्हाला बाईला असं लावायचं असेल तरी तुम्ही लावू शकतात. हे बघा, अगोदरच कटिंग केलेले असतात अशा बाया, फिनिशिंग पण बघा एक नंबर येते. त्यानंतर आपला जो दंडघेरा असेल त्याच्या मार्किंग करायची आणि बाई फिटिंग करून घ्यायची. तुम्हाला मी सुईचं करून दाखवते का, म्हणजे वरची शिलाई बघा आले कुठं मागे पुढे अजिबात नाही आणि एकदम फिनिशिंग पण एक नंबर आले. त्यानंतर आपला दंडघेर किती आहे तेवढा दंडघेर आता इथं माझा साधारणतः सहा साडेसहाचा दंडघेर आहे, तर तिथं मी खून करून घेतली आहे आणि आपली जी फिटिंग आहे ती करून घ्यायची आहे. जर यामध्ये जर माप कमी असेल समजा, तर ही साईज एक्सेल आहे तर एक्सेल बरोबर बसतो आहे, कारण एखाद्याला मीडियम साईज किंवा एल साईज लागत असेल त्यांनी आपण जी बाही असते ना रेग्युलरची ब्लाऊजला फिटिंग ब्लाऊजला लांबाई कटिंग करतो त्या पद्धतीने आपण कटिंग करून स्टिच करू शकतो. जर माझ्याकडे शॉर्ट बाहीचा आला कमी साईजचा कुर्ता फिटिंग करायला तर मी नक्की व्हिडिओ बनवणार आणि तुम्हाला नक्की दाखवेल. तोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा आणि बघा. आणि यातून तुम्ही दिवसाला सातशे आठशे रुपये सहज घर बसल्या कमवू शकतात. इतकी सोपी पद्धत आणि एकदम फिटिंग पण एक नंबर, फिनिशिंग पण एकच नंबर येते आणि आपण त्यानंतर कस्टमर पण हॅप्पी होईल अशी एकदम बाई बसते. शक्यतो आता जास्त करून बाई कटिंगच करून येतात कुर्त्यांमध्ये वगैरे, टॉपला टॉप वगैरे असं असेल तर. बघा फिनिशिंग पण एक नंबर आली येते. आणि कधी पण सुईच्याच बाजूने बाई बसवायची, उलटी कुर्ता करून उलटी बाई बसवायची नाही, ते ती एकदम जोडल्यासारखी वाटते. पण जर तुम्ही अशी जर बाई फिटिंग केली तर ती अशी जोडल्यासारखी वाटत नाही, अशी म्हणजे अगोदरचीच वाटते. दुसरी पण बाई मी अशीच रेडी करून घेतली आहे. मुंड्यामध्ये खोललं आणि पुढच्या बाजूने जे खोलगट बा भाग आहे तो पुढच्या बाजूने घ्यायचा, जो फुगीर भाग आहे तो मागच्या बाजूने घेऊन सुईच्याच बाजूने मी फिटिंग केली आहे. आणि करताना पण हळूहळू दोन्ही पण कपड्यासोबत पकडायचा आहे, मागे पुढं पकडायचा नाही, जेणेकरून आपले जे आहे ते कपडा निघणार नाही किंवा बाहीवरती टिपीने खाली राहणार नाही. त्यासाठी आपण दोन्ही पण सोबत पकडायचे आणि सोबतच शिलाई करायची आहे. बघा तुम्ही डबल शिलाई घालून घ्यायची, एकदम बाही पॅक होऊन जाते आणि फिनिशिंग असं जोडल्यासारखी पण वाटत नाही, एकदम भारी बसते. आणि जो गोट असतो त्याच्यावर ते शिलाई नाही आली पाहिजे, गोटच्या थोडंसं साईडला शिलाई आली, पहिली थोडी आतून घ्यायची आहे आणि दुसरी जी शिलाई मारणार आहे ते आपल्या गोटच्या शेजारी घ्यायची आहे. गोटला धक्का लागता कामा नये, जर गोटला जर काही थोडीशी टीप गेली तर गोटची पण फिनिशिंग जाते, त्यामुळे थोडीशी काळजी घ्यायची आहे. बघा बाही कशी दिसते जर.